मित्रांनो, तुम्ही माझ्या समोर बघू शकतात अ, दिनेश दूधकर भाल आणि आज यांचा चंदर अ, कोनगाव भिवंडीच्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झाला आहे. बघूया आजचं नियोजन कसं काय होतं. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय नियोजन केलं होतं आपण सांगा ना.
आज मी असा केला होता, रणजित शेठचा बैल सोनारपाडा, त्यांचा पाखऱ्या भरपूर दिवसांनी मागत होतो. ते योगायोग जुळत नव्हता, पण त्याही बोलले मी फोन केल्यावर का एक दिवशी गाडी पळवू, चंद्रमध्ये पळायची आमची भरपूर इच्छा आहे. तर मग आजच्या मैदानाला गाडी पळवली.
आणि जो नियोजन केला गाडी गुलालात राहिली, अ, कशी काय गाडी पळाली सांगा.
गाडी आपल्या मी तर सोडायला असतो, पब्लिकने सर्व सांगला गाडी एक नंबर पळाली आज.
आणि चंदर पण खूप चांगला पळतोय. अ, मला वाटतं खालून गाडी थोडी आपली पाठी होती पण पुढे येऊन बराच अंतर झाला.
बैलाला गाडी असल्यावर बैल एक नंबरच पळते. गाडी लांब लागली तर थोडा बैल थोडासा गाडी बघतो, गाडी किती पुढं असली तर बैल गाडी खेचणार.
आणि आणि समोरून गाडी होती ती पण खूप मोठी होती, तिच्याविषयी काय बोलाल?
खूप मोठी होती. तर तिच्या दोन वेळ गाडी झाली पबजीशी आमची, एकदम मैत्रीपूर्ण शर्यत झाली. तसं काहीच नाही, आपण नाव दिला होता आज पण सोनारपाडावाल्यांचा एक गोंड्यावर नाव होता, आपला एकतीस हजार नाव होता, पण त्याही नाव दिल्यावर सोनारपाडाले नाव फिरवलं एकवीस हजारावर आणि शर्यत मैत्रीपूर्ण झाली, काही टेन्शन नाही.
म्हणजे आजच्या अ, कोनगावच्या मैदानामध्ये मला वाटतं ही सर्वात मोठी शर्यत होती आज.
सर्वात मोठी शर्यत आणि सर्वात मोठा नाव होता कोनगावच्या मैदानात बैलाचा.
अ, चंदरविषयी काय बोलाल?
चंदर विषय आता बोलायचं बोला तर एक तास मी संपणार नाही एवढा बैलाला आम्ही हे केले. बैलाला शिंग बी तुटला होता, लाली आली होती बैलाला, एवढा संकटातून बैल एक नंबरमध्ये पळतो.
आणि जी मुलं मेहनत करतात त्यांच्याविषयी काय बोलाल?
मुला काय मीच मेहनत फुल करतो आणि हे सर्व आपली सपोर्ट म्हणजे आपले या आल्याशिवाय मी बैल काढत नाही, पण मेहनत बैलाची मीच करतो पूर्ण.
अ, त्याचं भविष्य कसं बघता? मला वाटतं आता यो मुंबई बिंजोरचा खेळ चालू आहे ना, आता सुरुवात झालेली आहे आपल्या या खेळाची, अजून पाच महिने बाकी आहेत. तर या पाच महिन्यामध्ये मला वाटतं खूप नाव करणार आहे चंदर.
खूप खूप नाव झाला पाहिजे मोठा बैलाचा, आमची सर्वांची इच्छा आहे. सर्व आमचे मामा बिमा सर्व मामाच आहे ते आणि मामांची मुलं आहेत, सगळ्यांची इच्छा आहे का अजून एक वर्षी मोठी शर्यत करू का बैल आपला अजून किती पळते समजेल, एक मोठी गाडी करायची इच्छा आहे मामांची आमच्या.
आतापर्यंत जे काही अशा या ज्या शर्यती सांगाल का आठवणीच्या, म्हणजे कुठली शर्यत अशी आठवण राहिली तुम्हाला?
आठवणी शर्ती अशाच या पबजीच्या दोन शर्ती झाल्या याच वर्षी, मोठ्या लढती याच झाल्या, सुलतानमध्ये एक झाली आणि या पाखऱ्यामध्ये झाली आज.
म्हणजे मोठ्या लढती याच झाल्या. आणि काही कुठल्या बैलामध्ये पळायची इच्छा?
पळायची इच्छा भरपूर बैलामध्ये आहे, मथुरमध्ये होती, मथुरमध्ये पळालो, आता आहे पळायची इच्छा आपल्या तो त्या दिवशी काला शाहीरमध्ये पळालो, संदेश पाटील खालापूरचा चिंचवलीचा, त्यामध्ये पळालो, ती गाडी पण एक नंबर पळाली. आज रणजित शेठचा पाखऱ्यांमध्ये पण एक नंबर गाडी पळाली.
अ, गाडीवर ड्रायव्हर होता गणपत ड्रायव्हर, काय बोलाल?
गणपत ड्रायव्हर आज दुसऱ्यांदा गाडी हाकलली म्हणजे या वर्षात, दोन्ही गुलाल झाले. एकदा मैब्या बरोबर होते पप्पू शेठच्या, तेव्हाही पिसाऱ्याला गुलाल झाला, गणपत ड्रायव्हरच होता.
म्हणजे गणपत ड्रायव्हर आता दोन वेळेलाच खाली, आपला ड्रायव्हर कुठला आहे मग?
आपला ड्रायव्हर फिक्स भास्कर ड्रायव्हर आहे, पण आता वसारचा आवी ड्रायव्हर पाच गाड्या झाल्या वसारच्या आवी ड्रायव्हरच्या.
म्हणजे आवी ड्रायव्हरनी चंदरला पाचवीला गुलाला ठेवलं, लगातार पाच वेळा.
पाच वेळा गुलाल लगातार पाच वेळा, आणि हा सहावा आता गंपत ड्रायव्हर बसला.
मग फक्त मला वाटतं खाली एकच गाडी पडली या वर्षी, वाटतं मथुर सोबत पडली तीच.
ए, तीन गाड्या पडल्या, एक सुलतान सोबत पडली, एक मथुर सोबत पडली आणि एक देवेश फडके आपले नांदगावचा खास मित्र आपले एकदम जवळचे, त्यांनी बैल आणला होता नाशिकची.
तीन
एक शब्दावर बैल हो बोललो, पहिला तर पलान नाही बघला काय नाही बघला, मैत्री खातीर बैल हो बोललो आपण, ती गाडी पडली होती.
शब्द अ, शब्दाला काय मान असला पाहिजे आपल्या या क्षेत्रामध्ये?
आपला कसं आपल्याला पण आता लोक बघा, आपण किती मोठा बैल मागला तरी लोक नाही बोल, डायरेक्ट नाही बोलत नाही, आज ना उद्या देऊच बोलतात डायरेक्ट. आपल्या शब्दालाही मान आहे आणि आपण लोकांच्या शब्दालाही मान ठेवतो.
मग ही ओळख कोणी निर्माण केली?
कुठली
आई त्या तो तुम्ही बैल मागता कोणाकडनं पण तुम्हाला नाही बोलत नाही कोणी, म्हणजे काय?
ही आपला सुट्टी किंगमेकर मथुर सोडतो आपण आणि आपण सर्वांशी चांगला आहे. आज तुमच्याचा बैल तुमचाही बैल सोडू शकतो अपोजिट असल्यावरी नंतर, असं काहीच नाही. मला जो बोलेल का बैल सोड त्याचा बैल सोडणार आपण.
अ, दिनेश दादा दूधकर नाव मला वाटतं फक्त आता अ, सुट्टी मेकर नाही तर एक खूप मोठा गाडा मालक म्हणून असं होणार आहे आता.
आहे होणार असं तीच इच्छा. अजून अजून नाव झाला पाहिजे मोठा.
आणि मग आता मुंबई बिंजोरला जर आपला बैल पूर्ण चर्चेत राहिला तर कधी पुढे न्यायचा विचार आहे का त्याला तीन फेऱ्यामध्ये?
हो, तीन पेऱ्यांना प- इच्छा आहे आमची. आता भिवंडीमध्येच येणार आहे खासदार केसरी, तेव्हाच तीन पेऱ्यांना बैल दिसेल पलताना.
म्हणजे तेव्हा नियोजन होणार आहे का चंदरचा?
नियोजन शंभर टक्के होणार आहे.
आणि कुठेतरी मागच्या सीझनला पण आपच्या आपल्या या मुंबईच्या मुंबई महाराष्ट्र केसरी झाला, अ, तिथंच आपल्या बाजूचा सोनारपारचाच जो वर्धन आहे त्यांनी आणि महबूबनी एक नंबर केला, तर मला वाटतं आपल्या चंद्रकडून काय अपेक्षा असतील?
अपेक्षा आहे आमची बैलाला गुलाल द्यायची, खासदार केसरीला गुलाल होईल अशी बैलाकडून अपेक्षा करू आपण.
पण नियोजन पण टाईट करावं लागेल तुम्हाला पायऱ्याचा.
नियोजन टाईटच करणार, म्हणजे नियोजन एक महिना अगोदर करणार बैलाचं.
नक्कीच ना. कसं काय बघता खेळ आता तुम्ही या सीझनचा, आपल्या मुंबईला जो खेळ चाललाय हा?
खेळ एक नंबर चाललाय, पण गाडा मालक जे आपले आहेत ते नियम पाळत नाही. जे कमिटी नियम देते तो पाळत नाही. खाली सुट्टीला गेलो तर गाडा मालक मध्ये मध्ये गाड्या टाकतात, ते आयोजनाचा ऐकत नाही आणि कमिटीचा पण ऐकत नाही. तर तो एक नियम आता आपले संदीप अध्यक्ष आणि कमिटी आहे ते नियम लावणार आहेत का दोन वाजता नाव नोंदणी बंद म्हणजे बंद, आणि चार वाजता डायरेक्ट खालती गाड्या सोडणारच नाही. जेवढ्या जातील चारच्या अगोदर तेवढ्याच गाड्या सुटतील.
कुठेतरी आपल्या या क्षेत्रामध्ये ना मी बघतोय गाडा मला खूप उशिरा देतात. आता तुम्ही आमच्या चॅनलवरती बघा ना, आमच्या चॅनलवरती व्हिडिओ कोण कोण आले बैल दाखवायला दोन ते अडीच वाजतात आणि तेच घाटावर तुम्ही बघा सकाळी आठ वाजता व्हिडिओ पडतात.
आता पेडगावला मैदान झाला, पुसेगावला पुसेगावला मैदान झाला तर तिथे लोक वस्तीला गेले दोन दोन दिवस अगोदर, आणि साडेसातला तिथे पावणे आठला साडेसातला गट पळाला. त्याच्या साडेपाच वाजता मी टीव्ही लावली होती, तर साडेपाच वाजता मुंबईकर मैदानात हजर होते. तर तिथे साडेपाच वाजता जाता तर तुम्ही अकरा वाजता दहा वाजता इथे आपल्या मैदान येऊ शकत नाही का मुंबईला?
तेच ना,
तुम्ही तिथे त्यांचा नियम आहे कडक आहे, तर आपली कमिटी कशी जरा सांभाळून घेते म्हणून चाललेला आहे. तर तो नियम कमिटीने कडक काढावा आपल्या गाडा मालकांसाठी, फक्त नियम गाडा मालकांसाठी काढावा, लवकर यायचा आणि लवकर मैदान बंद करायचा, तेव्हा आपल्या गाडा मालकांना शिस्त लागेल.
म्हणजे गाडा मालकांसाठी तुमचा मेसेज असेल, लवकर या.
का एकदा वापस गेलो आपण मैदानात तर दुसऱ्या दिवशी गाडा मालक लवकर येणार मैदानात.
नक्कीच. आणि कुठेतरी जे गोरगरिबांची बैलं असतात त्यांच्या गाड्या सुट्टीवर गेल्यानंतर त्या परत यावं लागतं. आता विचार करा तुम्ही किती भाडा पण वाढलाय आता.
ते गोरगरिबांच्या गाड्या जातात ते आपल्या यांच्याच पायी. म्हणजे आता बिनजोडवाले बघा आपण, बिनजोडवाले पण अडीच वाजता नाव देतात, अडीच वाजता नाव दिल्यावरती चार वाजता शर्यत जमते, खाली जातात मग सहा वाजतात आणि मग छोटा गाडा मालकांच्या गाड्या सुटायच्या राहतात बाकी.
तेच ना,
कारण मैदानवाल्यांना मोठी गाडी पाहिजे, मोठी गाडी सुटायची मैदानाचा भागत नाही, त्याही बी एवढे पैसे भरून मैदान घेतात, तर एकदम दोन दोन तीन तीन हजार गाड्या सोडून त्यांना बी जमत नाही. एकतरी मोठी गाडी झालीच पाहिजे, तेव्हा त्यांचा बी खर्च निघतो ना.
तेच ना, बरोबर. तुम्ही चांगला संदेश दिला. तुमच्याकडून काय असेल म्हणजे असा ग- बदल घडवण्यासारखा?
माझ्याबद्दल तोच संदीप बाईंना एकच माझी विनंती कमिटीला का दोन वाजता मैदान बंद म्हणजे बंद, नाव नोंदणी डायरेक्टली. एकदा गाडा मालकाला वापस जाऊ दे, दुसऱ्या दिवशी गाडा मालक मैदानात हजर होणार दहा वाजता.
आणि आता आपला मानाचं मैदान आले आपले किशोर अनंत पाटील स्वर्गीय, त्यांच्या नावाने आपला मैदान एकतीस तारखेला भरवण्यात येते. चंदरचं काही नियोजन तिथं असणार का?
चंद्रचं नियोजन बहुतेक रात्री शंभर टक्के होणार आहे रात्री, आणि बैल पळताना दिसेल तुम्हाला बहुतेक बोनिलीमध्ये तात्याच्या मैदानात.
होणार आहे ना? चालेल, तुम चांगल्याच पायऱ्यामध्ये.
चांगला चांगलाच पायरा.
चालेल. तुम्हाला मला वाटतं आज पण काही वाढदिवस कोणाचे आहेत, काय बोलाल?
वाढदिवस आज आमचा आमचे म्हणजे मामाचा मुलगा शत्रुघ्न म्हात्रे, आपले जिगरबाईलाचे मालक, आणि आमचे मित्र काकारवालचे ऋतिक पावशे आणि अविनाश पावशे यांचा भाऊ, यांचा तिघांचा वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवसानिमित्त आज बैलांनी गुलाल घेतला.
अं, घरची गाडी पलते जिगर आणि चंदर. आज मला वाटतं कुठेतरी थोडा वेगळा पायरा केला तुम्ही,
दोन दिवस झाले वेगळा पायरा करतो, गाडी एक नंबर पडते घरची, चार गुलाल झाले, पण थोडंसं बैलांचा एकेमेकाला जमत नाही, त्या पायी आम्ही गाडी ती जुळवत नाही जास्ती.
पण ही गाडी पण आम्हाला पाहायला मिळेल, घरची गाडी.
चंद्रजिगरची गाडी पाहायला मिळेल.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि आज तुम्ही गुलाल घेतला चांगला, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.